या मतदारसंघाचे अनेक प्रश्न आहेत साहेब. वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून आम्ही जे काम उभं केलं त्यावेळी आम्हाला कळलं की या मतदारसंघात काम करणं खूप काम करण्याची गरज आहे. आमचे अनेक तरुण बेरोजगार आज त्यांच्या हाताला काम नाही. आमच्या आजूबाजूला 3 MIDC आहेत, पण त्याच्यामध्ये गेल्या 10 वर्षात एकही नवीन प्रकल्प आलेला नाही. साहेब, या तरुणांना काम द्यायचं असेल तर आज मुंबईला जाण्यासारखी सुद्धा परिस्थिती नाही. आमचा कोकणी तरुण मुंबईला जाऊन या अगोदर स्थिरस्थावर होत होता, पण आज ती परिस्थिती राहिलेली नाही. हा मतदारसंघामध्ये साहेब खरोखर रोजगाराच्या वरती काम करणं गरजेचं आहे. ठीक आहे, आमच्या महिला भगिनींना लाडकी बहीण योजना दिली असल्या तरी आमच्या इथल्या खऱ्या अर्थानं बहिणी खऱ्या अर्थानं सक्षम आणि सुशिक्षित आहेत. त्या आमच्याकडे ज्यावेळी येतात त्यावेळी आम्हाला सांगतात, आम्हाला रोजगाराच्या काहीतरी संकल्पना द्या, रोजगाराचे आम्हाला काही गोष्टी द्या, आणि त्यासाठीच आम्ही काम करायचं आम्ही स्वतः डेअरीच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे आणि अनेक महिलांना जोडण्याचं काम सुद्धा या माध्यमातून केलेलं आहे.